नमस्ते बालमित्रांनो, shiksha_in_marathi तुम्हा सर्वांचं स्वागत आहे. आज आपण ससा हे लहान मुलांचे बालगीत ऐकणार आहोत. चला तर मग ऐकूया. ससा ससा दिसतो कसा, कापूस पिंजून ठेवलाय जसा, लाल लाल डोळे छान, छोटे शेपूट मोठे कान, पाला खाऊन फुगतो टुम, चाहूल लागताच पळतो धूम. पुन्हा एकदा म्हणूयात. ससा ससा दिसतो कसा, कापूस पिंजून ठेवलाय जसा, लाल लाल डोळे छान, छोटे शेपूट मोठे कान, पाला खाऊन फुगतो टुम, चाहूल लागताच पळतो धूम. व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक आणि शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. असेच नवीन व्हिडिओ पाहण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करा. धन्यवाद. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये.